KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.
मराठीवर स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरात. मुरुम शहरातील गौंडी किराणा स्टोअर्स येथे आपण आहोत. काल रात्री जो पाऊस झालेला आहे, तुफान मुसळधार पाऊस मुरुम शहर व परिसरात झालेला आहे आणि त्या पावसामुळे गौंडी किराणा गौंडी किराणा येथे संपूर्ण किराणा दुकान दुकान पाण्यामध्ये तुम्ही पाहू शकता परिस्थिती. हे काल रात्रीची परिस्थिती आहे. कॅमेरामन थोडं पुढे दाखवा. तर ही काल रात्रीची परिस्थिती आहे आणि आपल्या सोबत गौंडी किराणा स्टोअरचे मालक चांदपाशा गौंडी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. काय झालं रात्री असं अचानक?
रात्री जवळपास दीड वाजले होते.
हा.
त्यावेळेस आम्ही इथे दुकानात आलो, पाणी तर नव्हतं, पण तो एक दहा मिनिटाच्या आत म्हणून पाणी आला, सगळं पाणी मध्ये शिरलं.
हम्म.
पाचच मिनिटात पूर्ण दुकान भरून वर आहे तर कमरेच्या वर पाणी आलं होतं दुकानात.
हा.
त्याच्यामुळे भरपूर नुकसान झालंय दुकानात.
दसऱ्याचं वगैरे काय सामान वगैरे भरलं?
दसऱ्याचं सामान होतं, भगर, साबुदाणा हे वगैरे बरेच खायची वस्तू होते, सगळे किराणा माल तर सगळं जास्त आहे.
हा. हा. या- गेल्या वर्षी अशीच परिस्थिती निर्माण झाली होती ना?
मी गेल्या वर्षी नाही, चार वर्ष अगोदर झाले ते निर्माण झालं.
हा, चार वर्ष अगोदर झालेली होती.
चार वर्ष.
मग त्या संदर्भात तुम्ही परत काय खबरदारी घेतली नाही?
हा, खबरदारी घेतलं होते. समोर एक गटर करून घेतलं होतं समोर एक.
हा.
त्या त्या खबरदारी पाणी आलं.
म्हणजे खबरदारी घेऊनही पाणी आलं. तर अंदाजित नुकसान किती झालेलं आहे?
जवळपास सोळा सतरा लाखाचं नुकसान झालं आहे.
तर तुम्ही पाहू शकता मुरुम शहरातील प्रसिद्ध किराणा दुकान गवंडी किराणा स्टोअर्स येथे चार वर्षाखाली अशीच परिस्थिती झालेली होती आणि ते पण KARMDANDच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलेली होती. किराणा दुकानदार दसरा दिवाळीच्या या सणानिमित्त किराणा सामान भरपूर प्रमाणात किराणा सामान भरून ठेवलेला होता. काल रात्रीच्या पावसाने जवळपास सतरा अठरा लाखाचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर याच शेजारी उज्ज्वला किराणा स्टोअर्स आहे. उज्ज्वला किराणा स्टोअर्स येथेही भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचे मालक बसवराज लुटे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. तुमचं किती नुकसान झालेलं आहे?
कमीत कमी एक सात आठ लाखाचं नुकसान आहे.
म्हणजे पूर्ण अं, किराणा सामानामध्ये पाणी गेलेलं आहे.
हम्म, पाणी गेले.
हा. यापूर्वी चार वर्षाखाली झाली होती परिस्थिती अशी.
हा, झालं झालं.
हा, तर काय काळजी घेतली नाही का आपण?
घेतलं होतं तर त्याला नाही इलाज आहे. किती होईल म्हणजे काळजी घ्यायची.
हम्म. आता पूर्ण सामान सगळं अं, कालच्या पावसाने. हा. तुम्हाला केव्हा कळालंय? सकाळी कळालं का रात्री?
संध्याकाळीच कळालं, पण तो नाही इलाज झाला ना.
हा. तर बसवराज लुटे आपल्या सोबत आहेत उज्ज्वला किराणा स्टोअरचे, त्यांचंही चार पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे. KARMDAND मराठीवरच्या माध्यमातून शासनाला कळकळीची विनंती करण्यात येतं की संपूर्ण तालुक्यात म्हणा, राज्यभरात म्हणा अतिवृष्टी होत आहे आणि या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यासह नागरिक किंवा व्यापारी सुद्धा संकटात आलेले आहे. शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की या आपत्तीजनक परिस्थितीतून नागरिकांना पुन्हा एकदा उभारी द्यावं असे शासनाकडे आम्ही कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
हॅलो, अ, मी विजया तुळजाराम कटारे बोलते आणि माझं ज्योती साडी सेंटर कपड्याचं दुकान आहे आणि कालच्या ढगफुटीमुळे माझ्या दुकानात खूप पाणी घुसलं आहे. रस्ता म वाटेतून पाणी पूर आतमध्ये येऊन माझं खूप नुकसान झालं आहे. त्याच्यासाठी मी शासनाला विनंती करते की थोडी मदत हवी, ही विनंती आहे माझी.
मी विशाल कटारे, माझं ज्योती कलेक्शन कापड दुकान आहे. रात्रीच्या अति पावसामुळं, अतिवृष्टी पावसामुळं, ढगफुटीमुळं दुकानात सगळीकडे पाणी साचलं आहे. त्यामुळं माझं खूप नुकसान झालेलं आहे. माझं कपड्याचं दुकान आहे आणि दुकानात सगळीकडे पाणी शिरल्याने सगळीकडे नुकसान झालेलं आहे. खूप सगळे कपडे पाण्यात भिजले. अंदाजे सर स- सोळा सतरा लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे.
सणाचं माल वगैरे भरलेलं होतं का?
हा सर, दिवाळी दसरा निमित्त आ- दोन चार दिवसामध्येच माल खूप आला होता. दुकानात सगळीकडे माल लावण्याचं आणि मालाची व्यवस्था चालू होती. तेवढ्यामध्ये अचानकच रात्री एकदम सुपारी झोप झोपी असताना पाऊस आल्यामुळं काही सुचला नाही. त्यामुळं सगळीकडेच पाणी झालं आणि पाणी खूप मोठा पाऊस होता. त्यामुळं काही आम्ही करू शकलो नाही. एकदम आम्ही हातबल झालो.
म्हणजे दरवर्षीच पाणी आतमध्ये येतं का ह्याच वर्षी पाणी आतमध्ये?
नाही सर, फक्त ह्याच वर्षी झालेला आहे. असं कधी पहिला झालेला नाही आहे. त्यामुळं आम्ही निश्चित होतो आणि रात्री दीडच्या सुमारास पाऊस आल्यामुळं गाढ झोपेत होतो. त्यामुळं आम्हाला काहीच काय करता आलं नाही.
KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.